सेवन वन थ्री यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी टेटचा पेपर देऊन आलेले आहे. माझी ही फर्स्ट टर्म होती, म्हणजे पहिल्यांदाच टेटचा पेपर दिला होता. तर माझा अनुभव काय किंवा मी काय चुका केल्या का नाही केल्या हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि क्वेश्चनचं अनालिसिस करून मी म्हणजे मला जशा आठवतात कशावर जास्त क्वेश्चन आले होते तशा प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं तर टेटचं परीक्षेचा वेळ असेल तर मी पंधरा वीस मिनटं म्हणजे आठला रिपोर्टिंग टाईम सुरू झाला होता तर मी पावणे आठला तिथे पोहोचले होते. आणि त्यानंतर चेकिंग वगैरे असतं, जसं की सोबत न्यायच्या गोष्टी माहिती आहे तुम्हाला. ते तर काही म्हणजे आधार कार्ड, एक फोटो आणि जे आपलं ओळख जे प्रमाणपत्र आहे, जे I D proof आहे त्याचं एक झेरॉक्स आणि ते <clears throat> original घेऊन जायचं. त्यानंतर हे तर सगळ्यांना माहिती आहे. आता आपण बघू क्वेश्चन कशा प्रकारे आले होते आणि ते तुम्हाला मी इझी होते का हार्ड होते हेही सांगते. जसं की मराठीचं आपण बघू शकतो, मराठी खूप म्हणजे बऱ्यापैकी सोपं होतं. म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि रिकामी जागा भरा याच्यावरच जास्त क्वेश्चन होते. म्हणजे ज्यांना म्हण असतील, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असतील ह्याच्यावर जास्त फोकस असतील किंवा I B P S ह्याच्यावर जास्त क्वेश्चन असतात, तर ज्यांनी ज्याचा ह्याच्यावर जास्त डिटेल अभ्यास केला असेल त्याला नक्की पेपर सोपा जाईल. त्यानंतर इंग्रजीचं पण असंच होतं, फिल इन the blanks म्हणजे तसं ग्रॅमॅटिकली इंग्रजी आणि मराठी ग्रामरवर बिलकुल प्रश्न नव्हते, फक्त फिल इन the blanks आणि एरर आणि फ्रेज ह्याच्यावर तर आज ते स से म्हणजे बाकी कुठलंच विचारलं नव्हतं इंग्रजीचं, फ्रेजेस विचारलेले फक्त, एरर शोधायचं हे विचारलं होतं आणि फिल इन the blanks. त्यानंतर मानसशास्त्राचं पण एकदम सोपं होतं, सराउंडिंग एरियावर जास्त क्वेश्चन्स होते आणि आपण रेग्युलर शिक्षक म्हणून कसं वागतो त्याच्यावरती पण प्रश्न होते. त्यानंतर अध्ययन, अध्यापन, शिक्षक, विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांचं नातं काय आणि परीक्षा पद्धती याच्यावरती जास्त क्वेश्चन होते. गणिताचं पण असं सोपं होतं. गणिताचे असे म्हणजे ज्यांना रेग्युलर सराव आहे त्यांना म्हणजे क्वेश्चन बघितल्यानंतर असं थोडं तरी म्हणजे मेथड असेल, ॲन्सर असेल, क्लिक होऊन जाईल, एवढे सोपे होते गणिताचे. बुद्धिमत्तेचं पण अगदी तसंच होतं. बुद्धिमत्ता बऱ्यापैकी आज सोपी होती. अंकमालिका असेल, संख्यामालिका म्हणजे दोन्ही एकच, अक्षरमालिका, वय, दिशा, आकृत्या, बैठक व्यवस्था आणि सहसंबंध. विशेष म्हणजे आज बुद्धिमत्ता बऱ्या प्रा म्हणजे बऱ्या पद्धतीने सोपी होती. जसं की का मला असे क्वेश्चन आले होते की ॲड्रेस दिलेला आणि ह्या ॲड्रेससारखे सेम ॲड्रेस चार ऑप्शनपैकी एक निवडा. अगदी छोटं छोटं मी मिस्टेक करून त्या ॲड्रेसमध्ये म्हणजे छोट्या छोट्या मिस्टेकने आपण तो क्वेश्चन घालवू शकतो. एकदम छोटं बारीक ॲनालायसिस करून तसे क्वेश्चन सॉल्व करा. बाकी मला तर पेपर बऱ्यापैकी सोपा गेला आणि सांगायचं झालं तर अनुभव चांगला होता. पहिलीच टर्म होती माझी आणि जसं मी सगळे सॉल्व करायचा प्रयत्न केला पण माझे तीन क्वेश्चन राहिले. एकशे सत्त्याण्णव क्वेश्चन मी सोडवले, दोनशेपैकी मार्क्सचं होतं क्वेश्चन. आणि टाईम मॅनेजमेंट जसं की खूप महत्त्वाची आहे, जेवढे जास्त प्रश्न सोडवता येईल तेवढे सॉल्व करायचे, कारण ह्याला निगेटिव्ह सिस्टीम नाही. तर सगळ्यांना मी माझा अनुभव शेअर केलेला आहे आणि क्वेश्चन कसे आले ते पण सांगितलेले आहे. आणि येणाऱ्या ज्यांची ज्यांची टेटची परीक्षा राहिली त्या सर्वांना ऑल the best. छान पेपर लिहा, सॉल्व्ह करा आणि thank you. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.